Daund Rising Half Marathon D R H M twenty twenty five ही यावर्षी रविवार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता तालुका क्रीडा संकुल दौंड येथून संपन्न होणार आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला सर्वांना टाउनस्क्रिप्ट या वेबसाईटवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल किंवा इथे जो स्कॅनर दिला आहे त्या स्कॅनरवर गुगल लेन्सनी स्कॅन करून तुमचं रजिस्ट्रेशन करता येईल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा स्कॅनरनी रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन ग्राह्य धरलं जाणार नाही. म्हणून लवकरात लवकर दौंड रायझिंग हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीससाठी सर्वांनी रजिस्ट्रेशन करावेत. या मॅरेथॉनमध्ये चार कॅटेगरीज आहेत: तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, एकवीस किलोमीटर. प्रत्येकाला पळायची गरज नाही. हळू चालून, फास्ट चालून, पळून तुम्ही कुठलंही तुमचं अंतर कंप्लीट करू शकता. आता तीन किलोमीटरसाठी शाळकरी मुलं म्हणजे पाच वर्ष ते बारा वय वर्ष वयोगटातील मुलं सहभाग घेऊ शकतात आणि senior citizens sixty and above, साठ वर्ष आणि त्यापुढील व्यक्ती हे तीन किलोमीटरमध्ये भाग घेऊ शकतात. बारा वर्षापुढील सर्व लोक हे पाच किलोमीटरमध्ये सहभाग घेऊ शकतात व अठरा वर्षावरील सर्व लोक हे दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटरसाठी सहभाग नोंदवू शकतात. रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख दहा ऑगस्ट आहे, म्हणून आता सर्वांना रजिस्ट्रेशनसाठी फक्त एकच महिना उरलेला आहे. टोटल अडीच हजार रजिस्ट्रेशन सीट्स आहेत, म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी त्यांच्या आवडत्या डिस्टन्सप्रमाणे तीन, पाच, दहा, एकवीस किलोमीटर जे तुम्हाला योग्य वाटेल त्या अनुषंगाने लवकरात लवकर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावे. या मॅरेथॉनला भरघोस असं प्राईज मनीसुद्धा असणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यावर प्रत्येकाला एक ड्रायफिट इंटरनॅशनल क्वालिटीचा टी शर्ट मिळणार आहे, शिवाय इंटरनॅशनल क्वालिटीची हँडबॅग, नंतर टायमिंग चिप मिळणार आहे. त्याचबरोबर एक मोठं मेडल मिळेल, एक एम्स रजिस्टर्ड सर्टिफिकेटसुद्धा मिळेल व ऑन रूट सपोर्ट, हायड्रेशन, जर कोणाला मेडिकल सपोर्ट लागेल मेडिकल एड मिळेल आणि मॅरेथॉन झाल्यावर हेल्दी न्यूट्रिशस असा प्रोटीनयुक्त ब्रेकफास्टसुद्धा मिळणार आहे. जे कोण रजिस्ट्रन्ट्स म्हणजे रनर्स रजिस्टर करतील त्या सर्वांना एक आव्हान आहे की तुम्ही तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक्सपो हा रामकृष्ण लॉन्स इथे होणार आहे. त्या एक्सपोची वेळ दहा ते सहा अशी आणा असणार आहे, म्हणजे सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत तुमच्या सर्व रजिस्टर्ड पार्टिसिपंट्सनी तिकडे येऊन बिप कलेक्ट करून, म्हणजे तुमचं रेस रजिस्ट्रेशन किट कलेक्ट करून मगच तुम्ही दुसऱ्या दिवशी धावण्याच्या स्पर्धेत सहभागी होऊ शकता. हा महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. आधी रजिस्ट्रेशन करायचं लवकरात लवकर. रजिस्ट्रेशन झालं की तुमचा एकदा मेल चेक करा आणि एकदा मेल चेक केला, रजिस्ट्रेशन फुलफिल झालं की तेवीस तारखेला सगळं तुमचं रजिस्ट्रेशन किट रामकृष्ण लॉन्सला येऊन कलेक्ट करा आणि चोवीस तारखेला दौंड रायझिंग हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीसला तुम्ही मस्त या स्पर्धेचा आनंद लुटा.
या स्पर्धेसाठी आम्हाला विशेष सहकार्य कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट, आपले आमदार आदरणीय ॲडव्होकेट राहुलदादा कुल साहेब यांचं मोलाचं योगदान आहे. शिवाय कैलासवासी भाऊसाहेब भागवत शाळा माळवाडी, म्हणजे आपले आदरणीय महेश अण्णा भागवत सर, आदरणीय दिनेश भागवत साहेब, शिवाय इथे उपस्थित असलेले मॅरेथॉन कमिटीमध्ये आदरणीय हरिभाऊ ठोंबरे सर, आदरणीय सुनील ठोंबरे सर, आपले सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्रीडा शिक्षक अध्यक्ष म्हणजे दौंड तालुका क्रीडा शिक्षक अध्यक्ष जालिंदर आवारी साहेब यांचं आत्ताच आगमन झालं आहे. ते तालुक्यातील सर्व शाळाच्या मुलांना आपल्यासाठी सहभागी होण्यासाठी मोलाचं योगदान करतात. आमच्या कमिटीमध्ये अजून डॉक्टर राजेश दाते सर आहेत, मनीष अगरवाल सर आहेत आणि ह्या वर्षी आपली मॅरेथॉन आपण पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉन यांना ऑर्गनायझेशनसाठी दिलेली आहे. ह्या वर्षीचं महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच या स्पर्धेत परदेशी धावपटूंचा सहभाग असणार आहे. इथिओपिया, केनिया, कॅनडा या देशातील स्पर्धकांनी सुद्धा नोंद स्पर् स्पर्धेत रजिस्टर केलेला आहे. सो ही दौंडकरांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. परत एकदा मी सर्वांना विनंती करेल की आमच्या या स्पर्धेत बँगलोर, दिल्ली, नोएडा, जयपूर, बेळगाव इथून स्पर्धकांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन चालू केले आहेत. आपल्या दौंडवासियांनी इथे मागे पडायला नको. It is a complete family event. म्हणजे पाच वर्षाच्या वयापासून ते ऐंशी नव्वद जेवढा तुमचा फिटनेस असेल तोपर्यंत तुम्ही everyone can register and participate and enjoy this run. म्हणून दौंड रायझिंग हाफ मॅरेथॉनसाठी लवकरात लवकर सर्वांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून स्पर्धेचा आनंद घ्या.
नमस्कार. दौंड रायझिंग मॅरेथॉन दरवर्षीप्रमाणे यावर्षी चोवीस ऑगस्ट रोजी दौंड या ठिकाणी जी शानदार होणार आहे, त्या संदर्भात आज सर्व दौंड रायझिंग मॅरेथॉनची आयोजक कमिटी यांनी आज पत्रकार परिषद भरवलेली आहे आणि त्या निमित्तानं मला सांगायला आनंद वाटतो की आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी आला, त्याबद्दल दौंड रायझिंग मॅरेथॉनच्या आयोजक कमिटीच्या वतीनं आपलं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. सगळ्यात याची सुरुवातीची प्रास्ताविक सांगायचं म्हणजे गेल्या साधारण दोन हजार पंधरा सालापासून दिनेश भागवत आणि मी डॉक्टर राजेश दाते आमच्या संकल्पनेतनं ही मॅरेथॉनची सुरुवात झाली. दौंड या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांमध्ये प्रामुख्यानं हेल्थ अवेअरनेस निर्माण व्हावा, ग्रामीण भागातील मुलांमध्ये एक जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं केवळ या मॅरेथॉनची सुरुवात झाली. छोटंसं त्याचं आम्ही जे बी रोवलं त्याचा वटवृक्ष झालेला तुम्हाला आज पाहायला मिळत आहे. कारण आज जी मॅरेथॉन आहे ही इंटरनॅशनल नॉर्म्सप्रमाणे ही दौंड रायझिंग मॅरेथॉन यावर्षी सुसज्ज आणि प्रशस्त अशा स्वरूपात तुम्हाला दिमागदार पद्धतीनं यावर्षी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्या मागं सर्वात महत्त्वाचं म्हणजे दौंड रायझिंग मॅरेथॉनच्या आयोजन कमिटीबरोबर कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल ट्रस्ट, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ दौंड, त्याचबरोबर कैलासवासी भाऊसाहेब भागवत माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर खवटे हॉस्पिटलचे रोहनजी खवटे या सर्वांचं या मॅरेथॉनमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे यावर्षी जी गेल्या गेल्या वर्षापासून जी मॅरेथॉन झाली याच्यामध्ये इंटरनॅशनल नॉर्म्स जे क्रायटेरिया आहे हा फुलफिल करण्यामध्ये रोहनजी खवटे डॉक्टर यांनी खूप अशी मोलाची मदत आणि मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि ते यावर्षीसुद्धा मॅरेथॉनचे दरवर्षीप्रमाणे रेस डायरेक्टर आहेत. त्यामुळं यावर्षीची जी मॅरेथॉन आहे या मॅरेथॉनमध्ये केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर इतर राज्यातले सुद्धा हजारो स्पर्धक यावर्षी सहभागी होणार आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षी मॅरेथॉनमध्ये भारताबाहेरील सुद्धा इथोपिया असेल, केनिया असेल, कॅनडा असेल यातील स्पर्धकांनी यावर्षी स्पर्धेमध्ये रजिस्टर.